Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. आनंदी जीवन जगण्यासाठी त्या मार्गावरील मुख्य अडथळा म्हणजे भावनाग्रस्त होणे किंवा नकारात्मकता भावना अंगीकारणे. आजकाल आपण बघतो की तरुण लोकांना चिंता, नैराश्य आणि उदासीनता खूप सतावते. कधी आपण एखादी मोठी संधी गमावल्यामुळे किंवा कधी पराभूत झाल्याने असे वाटणे साहजिक आहे. जे कामात अपयशी ठरतात त्यांच्या बाबतीत हे औदासीन्य नजरेस येते, पण जे अत्यंत यशस्वी आहेत त्यांच्या बाबतीत सुद्धा हे घडू शकते. ही नकार घंटा कधी आपल्या कारकिर्दीत, आपल्या कामाच्या ठिकाणी ऐकून येते, तर कधी आपल्या कुटुंबात किंवा आपल्या प्रेम जीवनात ऐकू येते. अशा वेळेला थोडे परिस्थितीतून दूर जाऊन थोडा अलिप्तपणे विचार केला की नव्याने त्या परिस्थितीकडे बघण्यास, आपली नवीन ध्येय निश्चित करण्यास आणि ते ध्येय योग्य आहे की नाही हे ठरवण्यास मदत होईल. म्हणून अलिप्तपणे आणि धोरणात्मक विचारसरणीमुळे आपल्याला योग्य काय आणि अयोग्य काय हे समजायला मदत होईल. ते शहाणपण आहे. मित्रांनो, अलिप्तपणा शिकणे किंवा शिकवणे खूप अवघड आहे, पण तरीही जीवनातील चढ उतारात अलिप्त राहणे आणि शांत राहणे हे फार गरजेचे, अन्यथा उलथापालथ झाल्याशिवाय राहणार नाही. तसं बघायला गेलं तर आपण आता एक जागतिक खेड्यात राहत आहोत, जिथे वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक येतात आणि कामाचे वास्तव्य करतात. कुठल्याही शहरी भागात काही लोक तिथले रहिवासी असतात आणि काही दुसरीकडून आलेले असतात. त्यामुळे कल्पनांची देवाणघेवाण होते आणि संस्कृतीचे मिश्रण नेहमीच आढळते. पण त्यामुळे सर्व प्रकारचे संभ्रम पण वाढतात. कुठल्या परिस्थिती योग्य आणि कुठल्या अयोग्य या गोंधळातून मार्ग काढण्यासाठी मूल्यांवर आधारित, तत्वांवर आधारित परिस्थिती निर्माण करून जिथे सार्वत्रिक मूल्यांवर सहमती देते, जिथे जीवनाचा सूर उपयोगी ठरतो, गवसतो. आपल्या बोलण्यामध्ये आणि कृतीमध्ये जेव्हा साधर्म्य असते, त्याचबरोबर सकारात्मक भावनांचा वापर आणि नकारात्मक भावनांचा अभाव असतो, तेव्हा मनाची शांती आणि आनंदाची स्थिती निर्माण होते. आपण जितके अधिक त्या प्रकारे राहण्याचा प्रयत्न करतो तितक्या जास्त प्रमाणात आनंद घेत असतो. हा सिद्धांत इच्छापूर्तीच्या कल्पनेपेक्षा भिन्न आहे.
आनंदी होण्यासाठी संपत्ती, आरोग्य, सौंदर्य आणि मजेची उद्दिष्टे पूर्ण केल्याने आपल्याला थोडाफार क्षणिक आनंद होईल आणि एका विशिष्ट वयात ते महत्त्वाचे सुद्धा आहे. पण दीर्घकाळपर्यंत तणावरहित व सुखी होण्याचा ज्ञानमार्ग हा नाही. ज्ञानमार्गाने मिळालेल्या सुखाचे अनुसरण करताना आपल्या विचारांना सतत तपासून घेतले पाहिजे, धोरणात्मक असले पाहिजे आणि आपल्या कृतीच्या दीर्घकालीन परिणामाबद्दल विचार केला पाहिजे. उदाहरणच द्यायचं झालं तर आपल्या स्वप्नातील कार विकत घेतल्यामुळे जर बरेच वर्ष दिवाळखोरीत राहावे लागणार असेल तर त्या कार विकत घेण्याला काहीच किंमत राहणार नाही. त्याचप्रमाणे एखादी उच्च पगाराची नोकरी स्वीकारली पण त्यासाठी लागणारी मेहनत किंवा परिश्रम करण्याची आणि गरज पडल्यास प्रवास करून कामाच्या ठिकाणी एकाकी जीवन जगण्याची तयारी नसेल तर अशी नोकरी घेणे ही योग्य संधी असू शकत नाही. अशा प्रकारे तर तमभावाचा विचार केल्यास लक्षात येते, इतर काहीही नसले तरी ज्ञान मार्गाचा अवलंब केल्याने आपल्याला आपले जीवन योग्य दिशेने नेता येईल आणि त्याचबरोबर नीतीने आणि न्यायाने वागून आपले सर्वांचे जीवन दीर्घकाळपर्यंत तणावमुक्त, सुखी आणि समृद्ध करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करता येईल. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, आनंद हा बाहेर नसून आपल्यात आहे. आपले एक घर एक शांत आणि परिपूर्ण राहणीमान वातावरण तयार करण्यात महत्वाचे. ज्याप्रमाणे नदीचे निर्मळ पाणी शांत आणि सौंदर्याची भावना देते, त्याचप्रमाणे आरामदायी जीवन म्हणजे आपल्या दैनंदिन अस्तित्वाच्या विविध पैलूंमध्ये सुसंवाद शोधणे. आपल्या राहण्याच्या जागेचे आयोजन करण्यापासून ते नातेसंबंध जोपासण्यापर्यंत आणि आरोग्याला प्राधान्य देण्यापासून ते आर्थिक व्यवस्थापनापर्यंत आराम अनेक मार्गांनी प्रकट होऊ शकते. आरामदायी जीवन हा जीवन जगण्याचा एक मार्ग आहे जो शारीरिक, मानसिक सहजतेची भावना प्रदान करत असतो. प्रत्येकजण आरामदायी जीवनाची अपेक्षा करतो, पण त्याचा अर्थ प्रत्येकासाठी वेगळा असू शकतो. काहींसाठी आरामदायी जीवन जगणे आणि त्यांना हवे ते सर्व खरेदी करणे, इतरांसाठी ते किंमत टॅगसह येत नसलेल्या गोष्टींमधून येते. हे त्यांच्या प्रियजनांसोबत राहणे, मनशांती, चांगले आरोग्य आणि चांगले जेवण यासारख्या साध्या आनंदात आहे.
जीवनात हवे ते साध्य करणे हे एक वैयक्तिक ध्येय आहे. आरामदायी जीवन जगण्यासाठी आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणाला मूर्त रूप देणाऱ्या संतुलित आणि नयनरम्य जीवनशैली व अधिक आरामदायी जीवनासाठी मार्गदर्शन करण्यासाठी काही टिप्स आवश्यक असतात, ते आपण जोपासले पाहिजे. आपल्या आयुष्यात आपण बाहेर सुख न शोधता आपल्यातच सुख शोधायला पाहिजे. आपल्या आहाराकडे लक्ष देणे, आपल्या आरोग्याकडे लक्ष देणे हे जास्त महत्त्वाचे. लक्षात ठेवा, आरामदायी जीवन हे केवळ आपल्या भौतिक वातावरणाशी संबंधित नाही. हे आपण आपले जीवन ज्या लोकांसोबत शेअर करत आहोत त्यांच्याबद्दल देखील आहे. लोक तुमचा आदर केव्हा करतील? जेव्हा आपण दुसऱ्यांचा आदर करतो तेव्हाच लोक आपला आदर करतील. गिव्ह रिस्पेक्ट, टेक रिस्पेक्ट हे तत्व लागू होतं. त्यामुळे तुम्ही दुसऱ्यांना किंमत द्या, तुम्ही जे द्याल तेच तुम्हाला मिळेल. आपले आवड असलेले छंद जोपासा. ह्या क्रिया कायम तुम्ही करत राहा. आपल्याला कशाची आवड आहे, आपल्याला काय आवडतं हे तुम्ही जाणून घ्या आणि त्यावरती तुम्ही लक्ष केंद्रित करा. अपयशातून यश कसे मिळवावे हे तुम्हाला लगेच समजून येईल. सकारात्मक गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. आव्हाने किंवा अडचणींकडे दुर्लक्ष करा. समाधानी जीवन जगण्यासाठी आपण जीवनात यशस्वी व्हावे असे नाही, पण आपल्या आयुष्यात जे काही लागते ते मिळवणे हे सुद्धा आहे. भगवंताचे नामस्मरण करा, दिवसभर तुम्हाला ऊर्जा प्रदान करत राहील. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.